केंद्र सरकार राज्यातील शेतकऱ्यांसाठी नवनवीन योजना राबवत असतात. अशातच केंद्र सरकारची PM kisan yojana ही प्रमुख योजना आहे. या योजनांच्या माध्यमातून सरकार सर्वसामान्य लोकांना आर्थिक पाठबळ देण्याचा प्रयत्न करत असते. भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हे यामागचे उद्दिष्ट आहे. मात्र या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये वार्षिक सहा हजार रुपये हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतात. अशातच आतापर्यंत शेतकऱ्यांना या योजनेचे अठरा हप्ते देखील जमा झाले आहेत. या योजनेचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला आहे. परंतु आता एकोणीसावा हप्ता कधी मिळणार याकडे लाभार्थी शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार एकोणीसाव्या हप्त्याचे पैसे हे फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ शकतात. मात्र केंद्र सरकारने याबद्दल कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. दरम्यान शेतकऱ्यांना एकोणीसावा हप्ता मिळण्यासाठी ई केवायसी करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे PM kisan योजनेच्या सरकारच्या अधिकृत वेबसाईटनुसार नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी ई केवायसी असणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. मात्र आता ई केवायसी पूर्ण नसलेल्या तुमच्या खात्यावर एकोणीसावा हप्ता जमा होणार नाही. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना पहिलं एक काम करणं गरजेचं आहे. त्यासाठी ई केवायसी करण्यासाठी शेतकरी PM kisan सन्मान योजनेच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकतात. मात्र त्यावेळी ई केवायसी टॅबवर क्लिक करून आधार क्रमांक नोंदवावा लागणार आहे. त्यानंतर फोनवर ओ टी पी क्रमांक येईल, तो ओ टी पी क्रमांक नोंदवल्यानंतर ई केवायसी प्रक्रिया पूर्ण होईल. याशिवाय PM kisan सन्मान योजनेच्या वेबसाईटसह पीएम किसानचं ॲप आणि नागरी सुविधा केंद्रात ई केवायसी देखील करता येणार आहे. दरम्यान खासदार, आमदार, मंत्री किंवा नगरपालिकेचे अध्यक्ष असे कोणतेही घटनात्मक पद भूषवणाऱ्या शेतकऱ्यांना PM kisan सन्मान योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच जे शेतकरी आयकर भरतात ते देखील PM kisan सन्मान योजनेच्या या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. याशिवाय कोणत्याही संस्थात्मक जमिनीचे धारक शेतकरी देखील PM kisan सन्मान योजनेच्या या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. परंतु PM kisan सन्मान योजनेचे स्टेटस तुम्ही घरबसल्या देखील चेक करू शकता. यासाठी सर्वात प्रथम पीएम किसानच्या H T T P S double dot double slash P M Kisan dot G O V dot in या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर लाभार्थी स्थिती मुखपृष्ठावर जा. त्यानंतर मुखपृष्ठावर लाभार्थी स्थिती टॅबवर क्लिक करा. यानंतर तुमचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक अपडेट करा. तसेच तपशील सबमिट केल्यानंतर तुमच्या हप्त्याचं स्टेटस तुम्हाला दिसेल. तर PM kisan योजनेसाठी अर्ज नेमका कसा करायचा? तर यासाठी सर्वात प्रथम PM kisan योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर नवीन शेतकरी नोंदणीवर क्लिक करा. यानंतर आवश्यक कागदपत्रे जोडा, जसे की आधार क्रमांक, राज्य, जिल्हा आणि इतर संबंधित वैयक्तिक आणि बँकेची माहिती भरा.
त्यानंतर फॉर्म सबमिट करा आणि त्याची प्रिंट घ्या. तर आता आपण जाणून घेऊयात PM kisan योजनेला मोबाईल नंबर कसा लिंक करायचा. यासाठी तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या किंवा H T T P S double dot double slash P M Kisan G dot G O V dot in या वेबसाईटवर लॉग इन करा. यानंतर अपडेट मोबाईल नंबर हा पर्याय निवडा. यानंतर तुमचा नोंदणीकृत आधार क्रमांक टाका आणि तुमचा मोबाईल क्रमांक द्या. त्यानंतर पडताळणीसाठी विनंती या बटनावर सबमिट करा. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.